हाय फ्रेंड्स, कशा आहात? बरे आहात का? आज खूप दिवसातनं ब्लॉग करते. हे बघा, आपली गणपतीची बघा तयारी कशी चालू झालेली आहे. म्हणजे ऑलमोस्ट गणपतीची तयारी पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे बघा मिस्टरांनी, असं साधं सिंपल. आणि आता गणपती आणायला चाललेलं आहे. बघा, हे माझी चिमणी कशी हॅलो हॅलो करते. हां,
हॅलो.
बघा कशा सेम सेम तयार झालेल्या आहेत. इथं या, समोर या, बघू कशा तयार झालात तुम्ही. बघा कशा सेम सेम तयार झालेल्या आहेत माझ्या चन्नू वन्नू. हाय करा.
हाय.
कुठं चाललोय आपण?
गणपती आणायला.
काय आणायला चालले मग? गणपती आणायला. चला मग आता दाखवूया गणपती आणताना पुढे.
चला.
हे बघा, गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि काल व्हिडिओ काढायला भेटला नाही. कसं वाटतंय माझे गणपती बाप्पा नक्की सांगा. आणि तुमच्या इथे पण गणपती आलेत का ते पण सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया परत नवीन ब्लॉगमध्ये. बाय.